नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Vita नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोडरे वस्तीमध्ये एक वेगळीच ऊर्जा, एक वेगळंच वातावरण पाहायला मिळाले. प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार रसिका प्रकाश सपकाळ, श्रीकांत शंकरराव साळुंखे आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार काजल संजय म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली शीतल बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री खंडोबा देवाच्या मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचाराचा मंगल शुभारंभ करण्यात आलाय. खंडोबाच्या साक्षीने घेतलेला हा शुभ संकल्प लोकांच्या मनात आशेचा नवा किरण जागवत होता. कार्यकर्त्यांच्या जय जयकारात आणि भक्तिभावात रसिकांचा हा प्रचार प्रवास बोडरे वस्तीपासून सुरू झालाय. यावेळी उमेदवार रसिका सपकाळ भावूक होत म्हणाल्या, आमदार सुहास बाबर आणि युवा नेते अमोल बाबर यांनी आमच्यावर दाखवलेला विश्वास ही आमची सर्वात मोठी ताकद आहे. आम्हाला मिळालेल्या या संधीचे आम्ही नक्कीच सोनं करणार. प्रभागाचा विकास हा आमचा धर्म आणि जनतेचा विश्वास हाच आमचा वसा आहे.
नमस्कार, मी रसिका प्रकाश सपकाळ, प्रभाग क्रमांक 3 मधून मला नगरसेविका या पदासाठी मतदान मी लढवित आहे. शिवसेना हा आमचा पक्ष, पक्षाने माझ्यावरती विश्वास दाखवलेला आहे, त्यामुळं मला असं वाटतं की मतदारांनी पण आमच्यावर विश्वास ठेवावा आणि त्यांच्या प्रभागात जी त्रुटी आहेत त्या पूर्ण करण्यास मी सक्षम आहे आणि पात्र ठरते. त्यामुळं मी आणि श्रीकांत भैया साळुंके आम्ही दोघे धनुष्यबाण हा चिन्ह लढवित आहोत, तरी त्यासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावा. तसेच नगराध्यक्षपदी काजल संजय म्हेत्रे ह्या त्या स्थानी उभ्या आहेत, तरी त्यांनाही प्रचंड बहुमताने विजय करावा ही नम्र विनंती.
त्यानंतर उमेदवार श्रीकांत साळुंखे म्हणाले, आम्ही सत्तेत नसतानाही लोकांच्या समस्या सोडवत आलो आहोत. आज बाबर कुटुंबियांनी आमच्यावर जी जबाबदारी दिली ती आम्ही प्रामाणिकपणे पार पाडणार. सर्वसामान्य जनतेस न्याय देणे हीच आमची खरी निवडणूक लढाई आहे.
नमस्कार, मी श्रीकांत साळुंके. आज खंडोरायाच्या चरणी दर्शन घेऊन प्रभाग क्रमांक 3 मध्ये प्रचारासाठी आम्ही सामोरं जात आहे. आमदार सुहास भैया बाबर, अमोलदादा बाबर यांचा विकासाचं विजन घेऊन गेले 17 वर्ष झालं मी कार्यकर्ता म्हणून काम करून पक्षाला माझं कामाचे पद्धत आणि भैयांचं दादांचं विजन लोकांसमोर घेऊन जाऊन आम्ही प्रभागात 4.5 कोटी रुपयाची कामं आत्तापर्यंत पूर्ण केलेली आहेत. बरेच वर्ष प्रभाग क्रमांक 3 मध्ये सत्ता नसताना सुद्धा आम्ही लोकांच्या समस्या सोडवत आहोत. त्या आज प्रचारादरम्यान फिरताना उर्वरित ज्या समस्या आहेत त्या लोकांच्या आम्ही जाणून घेऊन रस्ते असतील, गटार असतील आणि लाईट असतील, ह्या नगरसेवकांनी ज्या मूलभूत गरजा लोकांना पुरवणं अपेक्षित आहे त्या आम्ही पूर्ण करण्यास पूर्ण कटिबद्ध आहोत. आणि विकासाचं विजन जे स्वर्गवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांचं जे विजन होतं की विट्याला ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं झाला नव्हता, तो विकास आमदार सुहासभैया बाबर हे 2 वर्ष झालं पूर्ण ताकदीनं सत्ता नसताना करतायत, तर सत्ता असताना विट्याचं जे लोकांचं स्वप्न आहे VITA कसं असावं ते पाहायला मिळेल. आणि आमचे शिवसेना पक्षातून जे उमेदवार आहेत काजल वहिनी, संजय मेत्रे, मी श्रीकांत साळुंके आणि आमच्या रसिकाताई सपकाळ यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून तिघांनाही प्रचंड मतांनी विजयी करा आणि आम्हाला विटेकरांची सेवा करण्याचा संधी द्या.
यावेळी कल्याणी म्हेत्रे म्हणाले, विट्याचा विकास हा शिवसेनेकडून घडलाच पाहिजे. जनता आशीर्वादरूपी मतदान करून शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना साथ देईल असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
नमस्कार, मी कल्याणी सागर म्हेत्रे. माझ्या सासूबाई सौ काजल संजय म्हेत्रे या नगराध्यक्षपदासाठी उभ्या आहेत. त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा आणि बाकीच्या उमेदवारांना पण शिवसेनेच्या सगळ्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. आपला विट्याचा विकास हा शिवसेनेकडून घडलाच पाहिजे आणि त्यांना संधी मिळाली तर ते नक्की सोनं होईल त्याचं. धन्यवाद.
भावना, आशा आणि विकासाचा संदेश देत बोडरे वस्तीवर झालेला हा शुभारंभ आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मध्ये नव्या राजकीय समीकरणांना दिशा देणार एवढं मात्र नक्कीच. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.